मोबाईल ऍप पर्यंत प्रगती झाली असली तरी मृगाचा अंदाज काढण्यासाठी शेतकरी पंचांगस काढतात याच अंदाजावर शेतकरी नेहमी विश्वास ठेवून आपल्या शेतीची पेरणी करतो खरीप हंगामात त्या त्या नक्षत्राचे वाहन शेतकऱ्यांच्या जीवनाचे सुखदुःखाचे चक्र सुरू ठेवते असा समज आहे यंदा मृग नक्षत्र कोल्हा या वाहनापासून तर चित्राच्या म्हैस या वाहनापर्यंत समाधानकारक पावसाचा अंदाज पंचांगकर्त्यांनी व्यक्त केल्याने शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्नाची आशा पल्लवीत झाली आहे मागील चार वर्षांमध्ये अनेकदा पावसाने खरीप हंगामात दगा दिला कोणत्या नक्षत्रात किती पाऊस पडणार याविषयी पंचांगकर्त्यांनी मांडलेले अंदाज उधळले परिणामी पेरणी व वा मशागतीची वाताहत झाली तर कधी अल्प पावसामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले मागील वर्षी जून मध्ये समाधानकारक पाऊस झाला तर सोयाबीन पीक घरात येत असताना झालेल्या अधिक पावसामुळे सोयाबीनचे नुकसान झाले यंदा खरीप हंगामात समाधानकारक पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केल्याने शेतकऱ्यांनी जमिनीची मशागत पूर्ण केली आहे विदर्भ न्यूज ब्युरो अमरावती